कितना भव्य बड़ा विहार है, हम देख नहीं सकते, इसका बहुत ही खेद लग रहा है। आप देख रहे हैं, ऐसे बहुत सारे विहार, बहुत ही खूबसूरत और आकर्षक यह बुद्ध विहार है। जय भीम मित्रांनो, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपण पाहत आहात माझ्या मागे हुबळी रेल्वे स्टेशन आहे आणि हे जे हुबळी रेल्वे स्टेशन आहे त्याच्यासमोरच श्री श्रृंगार हॉटेल आहे. त्या हॉटेलला मी थांबलेलो आहे. या ठिकाणी यायचं कारण असं की मी सकाळी 7 वाजता पुण्याहून सातारा, कोल्हापूर, त्यानंतर बेळगाव आणि हुबळी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला मुंदगोड या ठिकाणी जायचं आहे, तर रात्र झाल्यामुळे सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत गाडीचा ड्राईव्ह करत असल्यामुळे मी फार थकलेलो आहे आणि मी आता या श्रृंगार हॉटेलमध्ये रात्रीची विश्रांती घेणार आणि सकाळी लवकर पुढे मुंदगोडला जाणार आहे. आपल्याला माहीतच आहे, मुंदगोड हे ठिकाण तिबेटियन बुद्धविहारसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. तर उद्या सकाळी भेटूया मुंदगोड बुद्धविहारात. ये कैमरा है तुम्हारा, टीवी पे आएगा होटल. <laughs>
अब तो पूरा होटल दिखा रहा है।
नहीं नहीं, वो स्टेशन और ये दिखाया होटल.
स्टेशन.
तर मित्रांनो, हे हॉटेल आहे आणि समोर समोर हुबळी स्टेशन आहे. अंधार असल्यामुळे कदाचित दिसत नाही आहे. सकाळी पुन्हा दाखवायचा प्रयत्न, सकाळी पुन्हा दाखवतो, परंतु आज खूप थकल्यामुळे, नाहीतर हो ह्याला मुक्काम करायचा होता, मुंदगोडला मुक्काम करायचा प्रोग्राम होता, परंतु थकल्यामुळे हुबळीला स्टे करावा लागत आहे. आणि हे हॉटेल श्रृंगार आहे आणि ही रूम आहे माझी.
इथे अशी रूम मिळालेली आहे, AC room आहे. छान रूम मिळाली आहे. 1400 रुपये घेतले. बाथरूम दाखवतो, हे बाथरूम आहे. अतिशय स्वच्छ आणि चांगलं हॉटेल असल्यामुळे दाखवत आहे. आपण कधी एवढं हायफाय हॉटेलमध्ये स्टे केलेलं नाही, पण आज अचानक योगायोग असा झाला की इथे स्टे करावा लागत आहे. त्यामुळे आणि आपण बघत आहोत या ठिकाणी कन्नडा देवी लागलेले आहेत. खूप सुंदर हॉटेल आहे. मित्रांनो, समोर लिफ्टमधून दिसत असेल, मागे हुबळी स्टेशन आहे आणि हुबळी स्टेशनच्या समोर हे हॉटेल आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि पुढच्या प्रवासाला मुंदगोड येथे आपण जात आहोत. हॉटेलचं चेकआउट करून पाहत आहात, हे हुबळी शहर आहे आणि हुबळीकडून express highway, Bangalore express highway मार्गे आपण मुंदगोड या ठिकाणी जात आहोत. तर बहुतेक हे हुबळीचं बस स्टँड आहे. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, नमो बुद्धाय. काल रात्री मी ठीक याच ठिकाणी रात्री 7 वाजता पोचलो होतो. काल सकाळी 7 वाजता पुण्यातून निघालो आणि सातारा, कोल्हापूर, बेळगाव आणि हुबळी मार्गे मी आज या ठिकाणी मुंदगोडच्या जवळ जात आहे. मुंदगोड हे तिबेटियन लोकांचं खूप मोठं विहारे आहेत त्या ठिकाणी. तर ते विहार आपण बघणार आहोत. हा समोरचा जो रस्ता दिसत आहे तो एक्सप्रेस हायवे आहे. तो पुणा बॉम्बे तसेच बँगलोर या ठिकाणी जातो. आणि आज मी या गाडीनी, आपल्या ह्या गाडीनी मुंदगोड या ठिकाणी जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा.
मित्रांनो, एक्सप्रेस हायवेपासून मुंडगोड हे ठिकाण जवळपास 22 किलोमीटर अंतराचं आहे आणि या 22 किलोमीटर अंतरामध्ये हे घनदाट जंगल आपल्याला दिसत आहे. आपण जो न जाण्याचा निर्णय घेतला संध्याकाळी 7 वाजता, काल रात्री जाण्याचा निर्णय नाही घेतला तो अतिशय योग्य निर्णय होता. रात्रीचा प्रवास करू नका, फार धोकेदायक आहे. तर इतकं घनदाट जंगल आहे आणि मला माहीत नाही की त्या ठिकाणी तिबेटियन जे विहार आहे किंवा मंदिर आहेत ते या ठिकाणी उघडे केलेत का नाही हे माहीत नाही मला अजून. तर तो एक मोठा प्रॉब्लेम आपल्यासमोर दिसून येतो आहे की मंदिरं उघडे आहेत का नाही माहीत नाही, परंतु आपल्याला जायचं आहे. आता इतक्या लांब आलो आहे, आपल्याकडं तिकडे जाऊन पाहण्याशिवाय किंवा विचारण्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जात आहोत. एवढं घनदाट जंगल, ह्या जंगलामध्ये नक्कीच हिंस्र प्राणी असू शकतात. तर रात्रीचा प्रवास करू नये एवढीच विनंती. या ठिकाणी सुंदर कमळाचं तलाव आहे आपल्याला दिसत आहे. त्या तलावामध्ये खूप सारे कमल उगवतात. तर मित्रांनो, आपण पाहत आहात हे तिबेटियन मॉनेस्ट्री या ठिकाणी आहेत. बऱ्याच मॉनेस्ट्री आहेत आणि त्याचं हे मेन गेट आहे. तर हा मुंडगोडवरून हा रस्ता येतो, हा रस्ता, आणि आपल्याला तिबेटियन मॉनेस्ट्री पाहायला या ठिकाणी या प्रवेशद्वारातून जायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत ही मॉनेस्ट्री आहे. खूप सारे बुद्धविहार आहेत या ठिकाणी, खूप जवळपास 15-20 विहार या ठिकाणी आहेत. या ठिकाणी हॉस्पिटल दिसत आहे. या ठिकाणी स्कूल आहे. या ठिकाणी बास्केटबॉल, फुटबॉल याचं ग्राउंड सुद्धा आहे.
हे पूर्ण तिबेटियन सेटलमेंटचं गाव आहे. या ठिकाणी सर्व तिबेटियन लोक राहतात, भिक्खू राहतात, विहारं आहेत, राहण्याच्या कॉलनी आहेत. या ठिकाणी येऊन ते विविध प्रकारचे व्यवसाय करतात. कपडे विक्रीचा व्यवसाय, हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट, गॅस एजन्सी. जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मुंदगुड येथील जे तिबेटियन कॉलनी आहे, बुद्धविहार आहेत, या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे मार्केटचं ठिकाण आहे, प्रमुख मार्केटचं ठिकाण. मागे शॉप वगैरे आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी हॉटेल्स आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये जसं मंदिरं उघडे केले तसं अजून या ठिकाणी मंदिरं उघडलेले नाही आहेत आणि या ठिकाणी लॉकडाऊन आहे. हे ठिकाण पुण्यापासून 500 किलोमीटर दूर आहे. मी काल सकाळी 7 वाजता निघालो होतो आणि आज या ठिकाणी पोहोचलेलो आहे. रात्री हुबळीला मुक्काम केला होता आणि हे ठिकाण दाखवायचं होतं, परंतु लॉकडाऊनमुळे शक्य वाटत नाही. तर Samyak Kranti चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सुद्धा या ठिकाणी मला नाश्ता ऑमलेट मिळालेला आहे आणि मी ऑमलेट खात आहे. तर हे हॉटेल बघा, या ठिकाणी तिबेटियन चहा आणि ऑमलेट मिळेल. का उद्घाटन 10 साल पहले दलाई लामा जी इनके हाथों से हुआ था. जय भीम फ्रेंड्स, नमो बुद्धाय. Samyak Kranti चैनल में आपका बहुत बहुत स्वागत है. आप जो मेरे पीछे विहार देख रहे हैं, ये बुद्ध विहार मुंदगुड़ इस गांव में है, जो हुबली के पास 48 किलोमीटर पास में ही है. और ऐसे बहुत सारे बुद्ध विहार यहाँ पर बने हुए हैं, जो भगवान बुद्ध का शांति का संदेश, सद्भावना और मैत्री इसका संदेश देते हैं. तो ऐसे बहुत सारे बुद्ध विहार है और यहाँ पर बहुत सारे हज़ारों की संख्या में बुद्ध भिक्षु हैं. यह गांव हुबली के पास 48 किलोमीटर दूरी पर है. पूना से सातारा, कोल्हापुर, उसके बाद बेलगांव, बेलगांव के बाद हुबली से आप यहाँ पर आ सकते हैं. यहाँ पर आने का अच्छा तरीका ट्रेन से, आप ट्रेन से आइए, हुबली उतर कर बस पकड़िए सिरसी जाने वाली या मुदगोड़ जाने वाली, और मुदगोड़ के पास यह सुंदर से विहार है. आपके फैमिली, आपके फ्रेंड के साथ यहाँ पर 2 दिन की ट्रिप बहुत ही शानदार हो सकती है, अच्छी हो सकती है. पण पाहत आहे ही एक मॉनेस्ट्री मुंदगोड या ठिकाणी भव्य दिव्य अशी आहे आणि लॉकडाऊन असल्यामुळे ही मॉनेस्ट्री बंद आहे. तर आपण पाहत आहात ही सुंदर मॉनेस्ट्री, अतिशय भव्य दिव्य अशा अनेक मॉनेस्ट्री या ठिकाणी आहेत. ही गादेन लाची मॉनास्टिक विश्वविद्यालय आहे. तर आपण पाहत आहात हा पुणा बँगलोर एक्सप्रेस हायवे आहे आणि आपण पुण्याकडे चाललो आहे. दावणगिरीच्या जवळ आहे आपण. कर्नाटकची विधानसभा आहे. बेळगाव या ठिकाणी आहोत आणि इथे CNGचा रेट 51 रुपीज आहे. आणि पेट्रोलचा रेट किती आहे हो इथं?
84.
80?
4.
84 आहे. महाराष्ट्रापेक्षा किती कमी आहे?
महाराष्ट्रात किती आहे?
87 काहीतरी आहे. तर महाराष्ट्रामध्ये जो पेट्रोलचा रेट आहे त्याच्यापेक्षा कमी रेट आहे. 84 या ठिकाणी पेट्रोलचा रेट आहे.
आणि आपण बेळगाव येथील इंडियन ऑइल या पंपावर आहे. इथे CNG available आहे. एकमेव CNG या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. शिवनेरी ढाबा आहे महाराष्ट्रीयन, बेळगावच्या 15 किलोमीटर अलीकडं. तर इथं आपण जेवत आहोत. दुपारची वेळ आहे आणि बेळगावजवळील, बेळगावच्या आधी एक 10 किलोमीटर अंतरावर एक महाराष्ट्रीयन हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये जेवण करत आहे. अत्यंत जुनं हॉटेल आहे, परंतु जेवण खूप छान मिळत आहे. मित्रांनो, आपण मागे पाहत आहात हा बँगलोर एक्सप्रेस हायवे आहे. हे आधीपासूनच मी सांगतो, परंतु या ठिकाणी अतिशय सुंदर असं पाण्याचं तळं आहे, लेक आहे. खूप छान लेक आहे हा. आपण पाहत आहात, खूप मोठा लेक आहे हा. आणि या ठिकाणी हा एक्सप्रेस हायवे दिसत आहे. तर हा सुंदर लेक, पाण्याचं दर्शन घेतल्यानंतर, पाणी पाहिल्यानंतर खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं, काहीतरी एक ऊर्जा निर्माण होते. खूप मोठ्या प्रमाणात पाणी पाहिलं तर खूप छान हे वातावरण या ठिकाणी आहे.